काय झालं पहिलवान? चलो हेडिंग लिहा, पीएम मित्र. पीएम मित्र की मित्रा रे? मित्रा, बरोबर ना? आणि इथल्या भारताचं टेक्स्टाईल क्षेत्र, भारताचं कोणतं टेक्स्टाईल क्षेत्र? जसा आपला क्वेश्चन होता कोणता माहिती आहे का? सर्वात मोठं ताग उत्पादन करणारा देश आहे नाही का, सर्वात जास्त साखर उत्पादन करणारा देश आहे नाही का? हे जे प्रोड्युसर ऑफ कंट्री जे येतात ना त्याच्यामध्ये 100% मला असं वाटतं की टेक्स्टाईलवर प्रश्न यायला पाहिजे. याचं रिझन काय पहिल्यांदा सांगतो. 2024ला याचं रिझन असं आहे की बांगलादेशामध्ये सध्या प्रॉब्लेम चालू आहे आणि Bangladesh is the toppest country of textile sector, बरोबर? बांगलादेश हा मेजर कंट्री आहे बरं का, कशामधला? टेक्स्टाईलमधला. आणि त्यामुळे भारताला संधी आहे. त्यामुळे त्यावेळेस पण न्यूजमध्ये मथळेच्या मथळे हे आले होते. आणि this also all the core syllabus part of काय ओव्हर इकॉनॉमिक्स. हा आपल्या अर्थव्यवस्थेचा काय ऐका रे, हा यस की हो काय हरकत नाही, हा आपल्या अर्थव्यवस्थेचा काय कोर सिलेबसचा पार्ट पण आहे. ठीक आहे, एक तर ॲग्रिकल्चरमध्ये पण येतो आणि उद्योग या क्षेत्रामध्ये पण येतो. बघा विषय काय, पहिल्यांदा जेव्हा लक्षात ठेवायचं आपण टेक्स्टाईल क्षेत्र म्हणतो भारताचं, ज्याला मराठीमध्ये वस्त्रोद्योग म्हणतात, बरोबर, वस्त्र उद्योग. आता या टेक्स्टाईल क्षेत्रामध्ये म्हणजे काय येते हे पहिल्यांदा समजून घ्या. यात काय येते? यात येते लक्षात ठेवायचं तुमचं कॉटन आणि ताग. कॉटन आणि ताग या दोन्हीपासनं मला सांगा वस्त्र बनते. उदाहरणार्थ बोऱ्या म्हणतो आपण त्याला, गव्हाची बोरी, याची बोरी, ती तागापासनं, बरोबर. आणि कपडे कशापासनं? कापसापासनं, बरोबर नाही का? या उद्योगाचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य माहिती आहे काय आहे? हा कृषी क्षेत्रामध्ये किंवा कृषी नंतर सर्वाधिक रोजगार निर्माण करणारा क्षेत्र आहे. कसं काय? कारण या क्षेत्रामध्ये बघा सर्वप्रथम कॉटन, कॉटन नंतर त्याच्या भागातले गाठ्या बांधतात मोठ्या मोठ्या, त्याला आपण जिनिंग म्हणतो आपल्या गावाकडे. त्यानंतर त्याच्यापासनं सूत तयार करणे, बरोबर. सुतापासनं मग कापड तयार करणे, बरोबर. कापडापासनं मग त्याला पॉलिशिंग करणे, सगळे कापड पांढऱ्या कलरचे असतात ना बाबा, मग त्याला आपण जे कपडे घालू ना असे करणे, आणि त्यानंतर त्याच्यापासनं क्लोथ काय करणे, तयार करणे. म्हणजे या क्षेत्रामध्ये एवढे जास्त मिडिएटर्स येतात, एवढे जास्त व्हॅल्यू इनरिचमेंट होते, आणि जेवढी व्हॅल्यू इनरिचमेंट जास्त तेवढा रोजगार कमी की जास्त जास्त असतो. म्हणून या क्षेत्राकडे विशेष लक्ष हे द्यायला सुरुवात झाली, विशेष करून 2014 नंतर, बरोबर नाही का? आता म्हणाल सर मोदी सरकारच्या काळामध्ये का? तर नाही, त्याचं कारण पण सांगतो काय आहे तर. ठीक आहे, लक्ष याला 2012 मध्ये एक स्कीम आहे फक्त, नंतर त्या सगळ्या योजना 2015 नंतरच्याच आहे.
हे झालं टेक्स्टाईल क्षेत्राबद्दल. मी नोट्समध्ये तुम्हाला याबद्दल हे दिलेलं आहे की या क्षेत्राचं हे महत्त्व काय, क्षमता, दुसरे महत्त्वाचे वगैरे. चेंज कर, चेंज कर. हे बघा याच्यामध्ये दिलेलं आहे, बरोबर नाही का? तर हे नंतर मी तुम्हाला वाचून दाखवतो, पहिले विषय काय तो समजून घेऊ. आता बघा, जेव्हा लक्षात ठेवायचं टेक्स्टाईल म्हणतो, मी नेहमी बेसिक लेक्चरमध्ये विशेष करून जेव्हा व्यापार शिकवतो आणि व्यापारामध्ये आपला सब पॉईंट आहे व्यापार तोल, आणि व्यापार तोलामध्ये एक सब पॉईंट आहे की भारताचा व्यापार तोल अब्लिक व्यवहार तोल हा मजबूत नसण्याची कारणं, बरोबर? हा मजबूत का नाही आहे, हा मजबूत का नाही आहे, त्याचं रिझन काय? तर बघा मला सांगा, भारतीय व्यापार म्हणजे नंबर 1 आयात आणि नंबर 2 काय रे, निर्यात. समजलं? भारताचा व्यापार मजबूत नसण्याचं कारण म्हणजे याला मी एक शब्द अजून टाकू शकतो का की भारताचं परकीय चलन मजबूत नसण्याचं कारण. चीनचं जवळपास लक्षात ठेवायचं 10,000च्या पलीकडे गेलेलं आहे, आपण आता आता 600 बिलियन क्रॉस केलेला आहे, 650 बिलियन, बरोबर नाही का? हे दोन्ही एकच, म्हणजे त्याचा अर्थ तुमची निर्यात कमी आहे आणि निर्यात कमी आहे आणि आयात जास्त आहे. तर रिझन काय आहे भारताचा व्यापार तोल मजबूत नसण्याचं? भारत जे आयात करतो नंबर 1 म्हणजे काय रे पूर्ण कच्चं तेल, नंबर 2 म्हणजे काय गोल्ड. हे आपले टोटल आयातीचे जवळपास 80% आयटम्स आहेत. आणि कच्च्या तेलाच्या साहाय्यानं आपण पेट्रोलियम प्रोडक्ट बनवतो आणि गोल्डच्या साहाय्यानं आपण जेम्स अँड ज्वेलरी बनवतो आणि हे आपण निर्यात करतो. मग याचा अर्थ काय झाला, जे आपण आयात करतो तेच आपण निर्यात करतो. आणि म्हणून मी तुम्हाला तेव्हाही म्हटलं होतं क्लासमध्ये की बेसिक प्रश्न येऊ शकतो की भारतीय अर्थव्यवस्थेची पुढीलपैकी वैशिष्ट्ये सांगा, सिलेबस क्रमांक 1, बरोबर. पहिला वाक्य, भारतीय अर्थव्यवस्थेचं बाह्य क्षेत्र हे आयात प्रधान निर्यात आहे. बाकी पोरडोकं खाजवत बसेल. भारतीय अर्थव्यवस्थेचं बाह्य क्षेत्र म्हणजे व्यापार, आयात प्रधान निर्यात आहे, बस. म्हणजे फक्त आणि फक्त आपण प्रोसेसिंग फी बघतो ना बाबा. मग याच्यामुळे मला सांगा हे किती दिवस चालेल? उदाहरणार्थ तेलाच्या किमती कमी झाल्या तर याच्या किमती कमी होईल, याच्या वाढल्या तर याच्या वाढेल, म्हणजे तसं झालं ना. म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं काय केलं, विशेष करून मी तुम्हाला इकॉनॉमिक्स मधलं एक मोठं नाव सांगतो, त्यांचं नाव आहे, त्यांचं पुस्तक रघुराम राजन, पुस्तकाचं नाव आहे त्यांचं what to what I do. तर मोदी सरकारच्या काळामध्ये सुरुवातीला त्यांचे समर्थक होते, आता काही जमत नाही रघुराम राजनचं आणि त्यांचं, आणि मोठं नाव आहे, म्हणजे माहीत असायला पाहिजे MPSCच्या पोरांना हे नाव. म्हणजे एक वाक्य सांगून दोन वाक्य सांगून यांच्याबद्दल विषय संपून टाकतो.
रघुराम राजन हे ते व्यक्ती आहे, जसं बघा आपण सूक्ष्मलक्षी आणि समग्रलक्षी अर्थशास्त्र शिकतो बेसिकमध्ये, त्यामध्ये आपण म्हणतो की निओ क्लासिकल इकॉनॉमीचा जनक हा केन्स आहे. का बरं? तर त्यांना अमेरिकेला 1930च्या मंदीमधनं बाहेर काढलं. पण रघुराम राजननं 2009 मध्ये अमेरिकेमध्ये मंदी येते ते सांगितलं. म्हणजे विचार करा, आधी सांगणारा मोठा की उपाययोजना करणारा? सांगणारा मोठा. Number 1 Raghuram Rajan. Number 2 youngest governor of RBI, हे काही मोठं अचिव्हमेंट नाही आहे. दुसरं सर्वात महत्वाचं अचिव्हमेंट काय, अमेरिकन गव्हर्नमेंटनं यांना अमेरिकेच्या रिझर्व्ह बँक म्हणजे त्यातल्या फेडरल बँकेच्या अध्यक्षपदासाठी नॉमिनेट केलं होतं, अमेरिकन फेडरल बँक. आणि हे 2 नंबरवर होते. कदाचित नंतरचा चान्स यांना दिला जाऊ शकतो. ट्रम्प सोबत यांचं चांगलं मानतात, म्हणजे यांची पॉलिसी प्रो आहे, कारण चायनावर यांचं मेन इथॉस आहे. कोणाचं? रघुराम राजनचं. म्हणून हे होऊ शकतात मे बी पुढच्या काळामध्ये. आणि तसे ट्रम्प सध्या चांगल्या स्थितीमध्ये असं म्हणतात. तर विषय या रघुराम राजन साहेबांनी आर्थिक पाहणी अहवाल 14-15, म्हणजेच तो 15 मध्ये प्रसिद्ध झाला असेल, 15-16च्या वित्तीय वर्षामध्ये, त्यामध्ये असं म्हटलं की बाबा हे जे स्ट्रॅटेजी आहे ना तुमची, ही लॉंग टर्म काम नाही करणार. If you want to become super power, जर भारताला सुपर पॉवर बनायचं असेल तर भारताने अशा वस्तूच्या निर्यातीवर फोकस करायला पाहिजे ज्याचं रॉ मटेरियल हे इंडियामध्ये असेल. आणि त्यांनी उदाहरण टेक्स्टाईलचं दिलं नाही, त्यांनी उदाहरण दिलं फूट अँड लेदरचं. ओके, फूट अँड काय लेदर, चपला आणि जे आहे ना ते. त्यांनी असं म्हटलं सर्वाधिक जर पशूंची संख्या ही कुठं असेल भारतामध्ये, तर ही इंडस्ट्री सर्वात टॉपेस्ट पाहिजे ना, पण ती नाही आहे. त्यांनी असं म्हटलं जपान, जर्मनी हे देश विकसित झाले हे त्याच कारणामुळे झाले because they use its raw material, त्यांनी त्यांचा कच्चा मालाचा वापर केला. समजलं मी काय म्हटलं? आजही मग तेच आहे, अमेरिका सुपर पॉवर का बरं आहे? Because they use its raw material that call knowledge economy. Brain वापरून आलं ना ते. मग सरकारला जाग आली आणि मग सरकारनं बघितलं की बा आपल्याकडे कोणते असे रॉ मटेरियल आहे की ज्याच्यावर आपण सुपर पॉवर बनवू शकतो. तेव्हा या यादीमध्ये 8व्या क्रमांकावर जे क्षेत्र होतं त्याचं नाव आहे टेक्स्टाईल. त्याचं नाव काय? टेक्स्टाईल. माहित असेल टेक्स्टाईलच्या रॉ मटेरियलमध्ये India is a super power. अरे बाबा एशिया कॉन्टिनेंट हा, specially South India, South Asia हा सुपर पॉवर आहे ना त्याचा, झेपून आला ना, हा त्या सुपर पॉवर आहे ना. आणि मग बांगलादेश आणि आपण आणि भावकी पाकिस्तान काही प्रमाणामध्ये, सिंध वगैरे प्रांत त्याचा. तर या तऱ्हेनं मग टेक्स्टाईलला त्याला काय म्हणतात की वर आणण्याचा विचार सुरू केला. आणि 2015 पासनं कंटिन्युअसली जेव्हा जेव्हा विचार होतो भारताच्या अवजड उद्योगाच्या वाढीचा, तेव्हा तेव्हा विचार होतो भारताच्या टेक्स्टाईल वाढीचा.
मोदी सरकार बघा, जे क्षेत्र महत्वाचे आहे ते चांगल्या माणसाला, म्हणजे चांगल्या शब्द वापरण्यापेक्षा जवळच्या माणसाला देतात. चांगला नंतर बघू, ते तुम्ही ठरवणार. तुला आठवते का 15 मध्ये टेक्स्टाईल मिनिस्टर कोणाकडे दिलं होतं? टेक्स्टाईल स्मृती इराणीकडे दिलं होतं. विषय कळला का? त्यांच्याकडे दिलं होतं हे मंत्रालय. आणि योजना सुरू केली, त्याला म्हणतात समर्थ नावाची योजना. उद्देश एकच होता, टेक्स्टाईलमध्ये काय करणे, एनरिचमेंट करणे, टेक्नॉलॉजिकल एनरिचमेंट करणे. तुमच्या आजच्या क्षेत्रात सांगतो मी, सर्वाधिक योजना या क्षेत्रामध्ये आहे बरं का. आणि मुद्दामून म्हणून हे लेक्चर घेतलं, कारण असे टॉपिक ओपन करतो मी जे तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण एक्झाममध्ये मात्र धडाकेबाजी येते. 2019 नंतर मला सांगा, भारतीय उद्योगामध्ये वाढीसाठी कोणती योजना आहे रे? प्रोडक्ट लिंक इन्सेंटिव्ह स्कीम, ज्यावर प्रश्न येऊन गेला. या 14 क्षेत्रामध्ये एक क्षेत्र टेक्स्टाईल आहे. डन. आणि मग गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं नॅशनल टेक्स्टाईल पॉलिसी प्रसिद्ध केली, ज्या अंतर्गत 5F policy, farm to field, film to, आहे का, दाखवतो 2 मिनिटात. आणि त्यानुसार त्याला काय म्हणतात, या क्षेत्राला वर आणण्याचा विचार सुरू आहे. आणि या पार्श्वभूमीवर मग गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं एक योजना सुरू केली, त्याला म्हणतात पीएम मित्र योजना. समजलं आता या क्षेत्राचं? आता बघा न्यूज काय होती, म्हणजे मटाने ही न्यूज कव्हर केलेली आहे. एव्हरीथिंग, आवाज वगैरे बरोबर आहे का रे नीरज? बघ बरं प्रशांत, पॉलिटी बॅग नंतर सांगतो, 2 मिनिटं बघा. वस्त्रोद्योग रोजगार आणि सर्वाधिक रोजगार काय देतो, हा क्षेत्र देतो. चला समजलं, मी पटापट न्यूज वाचतो मग आपली घेतो. वस्त्रोद्योग क्षेत्रात 2030 पर्यंत 4.5 कोटी ते 6 कोटी रोजगार निर्मितीची काय आहे, क्षमता आहे. सेकंड बघा, डायरेक्ट विषयावर तुम्ही फक्त तुम्हाला देशाचा वस्त्रोद्योग क्षेत्राचा विस्तार 350 बिलियन डॉलर पर्यंत, जोक नाही, 350 बिलियन म्हणजे जोक आहे का? अरे बाबा, परकीय चलन तुमचं 650 आहे, 50% आहे नी येणार, म्हणजे नेण्याचा हा काय विचार आहे, बरोबर. सध्या जगातील 250 ब्रँड भारतात कापड खरेदी करतात. विचार करा, म्हणजे लुई फिलिप्स विदेशी ब्रँड आणि कापड कुठून घेतो? भारतातून. तर ह्या प्रकारे. आणि इथे एक लक्षात ठेवायचं, हे वाक्य बघा, 2030 पर्यंत ओके 100 बिलियन कापड निर्यातीचे काय लक्ष ठेवले आहे. ॲज it is प्रश्न येणार हा, आणि बाकी बरोबर लोक हजत बसणार. 2030 पर्यंत कापड निर्यातीचं लक्ष किती? आन्सर किती आहे? 100 बिलियन. हा आकडा फक्त काय ठेवा लक्षात, ठीक आहे. बाकी काही गरज नाही. न्यूज यासाठी होती, भारताची निर्यात कमी झाली आहे. काय कमी झाली आहे? निर्यात. आणि सरकारनं परवाच्या दिवशी, आठवते मोदीजी आपल्या इथं आले होते, कुठे रे, कुठे रे, नागपूरला आले होते, आठवते का? आणि त्यांनी अमरावतीमध्ये पीएम मित्रा पार्काचं काय केलं, उद्घाटन, बरोबर. आणि तुम्हाला म्हटलं नंतर न्यूज घेतो, तर हे बघा पीएम मित्रा, प्रधानमंत्री mega integrated textile region and apparel, म्हणजेच जिथं रॉ मटेरियल तिथं सगळ्या गोष्टी. आणि त्यामध्ये बघा 5 vision, farm to fibre, okay, to factory to fashion to foreign. फॉरेनचा अर्थ होतो निर्यात. विषय इथपर्यंत. आणि 26-27 पर्यंत ही पार्क उभारली जाणार आहे. आणि याच्यामध्ये जे राज्य निवडलेले आहे बघा, तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, जय महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश. महाराष्ट्रामध्ये कुठे आहे रे पोरं? हे अमरावतीमध्ये हे उभारल्या जाणार आहे. ठीक आहे, पुढे बघू आपण थोडं, हे महत्वाचं नाही. चला, वस्त्रोद्योग क्षेत्र हे भारतीय अर्थव्यवस्थेतील महत्वाचे क्षेत्र आहे. ऐका रे, आता तेच बघितलं, ज्याचा एकूण जीडीपीच्या 2% पेक्षा जास्त आणि उत्पादन क्षेत्रामध्ये 12% पेक्षा जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे. बघा, टोटल जेवढं प्रोडक्शन होते 12 वस्तू, 100 वस्तू जर निर्माण झाल्या तर 12 वस्तू कुठून निर्माण होते? टेक्सटाईल मधनं. समजून राहिलं? शेतीनंतर दुसरे सर्वात मोठे रोजगार निर्माण करणारं काय क्षेत्र आहे. ही नोट्स मी टेलिग्रामवर टाकतो, घाबरू नका. हो, 7 आहे नीरज, करेक्ट. भारताची कापड आणि वस्त्र निर्यात 2022 या वर्षी 44 बिलियन. विचार करा, 2022 मध्ये जेव्हा परकीय चलन 500 बिलियन होतं, त्यात 50 बिलियन काय टेक्सटाईल होतं, ही 41% वाढलेली आहे. विषय इथपर्यंत, आव्हाने वगैरे नंतर बघू आपण. आणि हे बघा, समर्थ नावाची योजना, पॉवर टेक्सटाईल इंडिया, रेशीम समग्र योजना, नॅशनल टेक्सटाईल ओके काय मिशन, याचा उद्देश आहे 2030 पर्यंत किती बिलियन रे? 100 बिलियन. सध्या किती आहे? 44 बिलियन. ठीक आहे. आणि हे त्या की योजना. अजून काही लक्षात ठेवायचं, जर काही हे असेल म्हणजे फॅक्ट्स असेल तर मी नोट्समध्ये तुम्हाला काय करून देतो, कव्हर करून देतो. समजलं? शिकलो बरोबर? जर प्रश्न आला तर करेक्ट होईल. ठीक आहे. आज काय करा, म्हणजे मी नोट्स पण देतो तुम्हाला, पण माझा उद्देश काय होता की हे क्षेत्र तुमच्या समोर आणणे, कारण सेक्टोरलवर एक प्रश्न दरवर्षी येऊन राहिला, मी कंबाईन बद्दल बोलत आहोत. सेक्टोरलवर, सेक्टोरल म्हणजे सर्वात जास्त संख्या, सर्वात जास्त या प्रकारे, तर ते कशामध्ये येऊ शकते? टेक्सटाईलमध्ये. ठीक आहे. मला तर बेसिक अंदाज वाटते तो पीएम मित्राचा लॉंग फॉर्मच विचारेल. आपण मार मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या, अरे त्यांना नीती आयोगाचं लॉंग फॉर्म विचारलंच आहे ना, तिथं गेल्यावर अरे ते सोडून आपण सगळं करतो. माझा प्रायमरी अंदाज तो वाटते. ठीक आहे, एवढं नाही जाणार तो 30 पर्यंत 100 बिलियन वगैरे. तो सांग पीएम मित्रा किंवा पीएम मित्रा योजना कशाशी संबंधित आहे, बस इनिशियल फेजला. पण माझं म्हणणं काय, आयोग जर इथं असेल तर टाकीमध्ये पाणी एवढं भरून घ्या, म्हणजे डे डिसिप्लिन काय होते, चांगली मेंटेन होते. पहिले ऑनलाईन पोरांचे प्रश्न घेतो, मग तुमचे प्रश्न घेतो. चला विचारा रे. चलो भारत भाऊ नमस्कार. चला संकेत काय म्हणते नीरज? हां 7 आहे मेगा पार्क, बरोबर आहे. मी बोललो वाटते 7 आहे, नाही बोललो का? 7 पैकी एक महाराष्ट्रात आहे, अमरावती.
Polity part 2 Prashant बघा, polity पार्ट 2ची जी बॅच आहे ना, ॲक्च्युली काय माहिती आहे का की तुम्हाला माहीत असेल की मी ऑब्जेक्टिव्ह पण शिकवतो आणि डिस्क्रिप्टिव्ह पण शिकवतो. आपल्या दोन्ही बॅचेस सुरू आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पण आणि डिस्क्रिप्टिव्हच्या, आणि ऑनलाईन बॅचेस पण सुरू आहे. सध्या HRDची सुरू आहे तुफान बॅच. जशी HRD संपली, इथिक्सची मी संपवलेली आहे बॅच, तसं मी पार्ट 2 होईल, म्हणजे एक्सपेक्टेड म्हणून चला परीक्षेनंतरच होईल. पण माझा उद्देश काय आहे की पोरांना लॉंग व्ह्यूजमध्ये, लॉंग ड्युरेशनमध्ये, कमी फीजमध्ये ती बॅच मिळावी. पण बॅच चालू होईल, काही काळजी करू नका. हां, HRD एकदम यस, HRD पूर्ण कन्सेप्च्युअल अप्रोच आपला चालू आहे. काल तुम्ही बघितला लेक्चर रे? नाही, तुमचं नाही वाटते. चला, काय म्हणते दिलीप? ओके, चलो, खाली टेलिग्राम ॲप आहे ते डाउनलोड करून घ्या. आणि एक सूचना होती, हे ऑफर पण चालू आहे रे पोरो, दिसतंय ऑफर कुठं? हे बघा, कोड वापरा अभिजित 20. याच्यामध्ये हे जे बॅचेस आहे याच्यासोबत तुम्हाला चालू घडामोडी अवेलेबल होऊन जाईल, म्हणजे एका बॅचमध्ये दोन बॅचची तयारी. आणि एक पोरांची मागणी अशी होती की आपल्या बॅचेस ज्या आहेत त्या बॅचेस माहिती आहे लॉंग आहे थोड्या, कारण आपण सिलेबस कव्हर करतो, म्हणजे ठासून शिकवून घेतो. तर मी एखादी व्ह्यूज वाढवण्याचा कंपनीला रिक्वेस्ट करणार आहोत किंवा एक व्ह्यूज अजून वाढवून द्या आणि का ड्युरेशन वाढवून द्या. जसं ते होईल ऑटोमॅटिक तुम्हाला कळून जाईल, कारण ते माझ्या हातात नाही आहे, ते कंपनीच्या हातामध्ये आहे. ठीक आहे, चला डन. कंबाईनची ॲड 10 ऑक्टोबरपर्यंत यायला पाहिजे. यायला पाहिजे म्हणजे 10 ऑक्टोबरपर्यंत जर आली तर आली, नाही तर मग गेली. हां, नाही हे करायला पाहिजे. माझं म्हणजे विषय काय माहिती आहे का, जागा कमी जास्त ठीक आहे, पण एक्झाम व्हायला पाहिजे ना. मी आज सकाळीच विचार करत होतो, किती रे 30 एप्रिल नंतर आपण परीक्षा दिली नाही ना? नाही नाही, 30 एप्रिल नाही, 4 जून नंतर परीक्षाच नाही पोरांच्या, मुख्य परीक्षा सोडून द्या, पण मेनली मेन क्राऊड पूर्वचा असतो ना. आणि तुम्हाला माहिती आहे मी एका गोष्टीचा कट्टर समर्थक आहो. माझं म्हणणं आहे मेन्स एक घे गाव भरायची, पण प्री वेगळ्या घे. हे प्री एक घेते, मेन्स वेगळ्या घेते. त्या दिवशी पोरांची बिचाराची तब्येत खराब असली, काही खराब असली, एका पेपरमुळे PSI, ST आणि ESO तिन्ही नापास होते नो. मी काय म्हणलं कळलं का? तर जाऊ दे ते आता, मी बोलू काय होणार आहे, मी काही अध्यक्ष नाही आहे, <laughs> मी बोलू काहीच होत नाही. का दिलीप ऑफिसमध्ये सांगितलं? ओके, चला भरत भाऊ. पैकी हो, पैकीच्या पैकी सिरीजमध्ये ज्या दिवशी ॲड येईल त्या दिवशी पण सुरू होईल ना रे बाबा, पैकीच्या पैकी, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही ते.
चला ठीक आहे. नाही खरं मला सांग, खरं प्रीच्या वेगळ्या घ्यायला गेला पाहिजे का? 18च्या आधी तसं होतं ना, पण विषय काय माहितीये का, हे म्हणतात प्रीला क्राऊड जास्त असतो ना म्हणून ही एक घेतात. आणि एक म्हणणं आहे सर्व, आता राज्यसेवेचे जे पोरं जे आहे बाबांनो, प्रीचा अभ्यास चांगला करा आणि जर मेन्स करत असाल तर टाइम वाढवून करा. म्हणजे उदाहरणार्थ समजा रात्री 11 वाजेपर्यंत तुमचा रेग्युलर टायमिंग असेल अभ्यासाचा, तर 1 तास वाढवा आणि मग मेन्सचा करा. त्या जो रेग्युलर टायमिंग आहे त्यामध्ये मेन्स करू नका, पहिली सूचना. आणि दुसरी सूचना, सगळे टॉपिक प्रीचे प्री कम मेन्सच वाचा राज्यसेवेला, नाही तर मग काही बी मी येऊन आज को तुफानी करते है काय रे, परीक्षा समोर गेली, समोर कुठे गेली, 60 दिवसावर परीक्षा आहे. आणि पूर्व हे काय रे, पूर्व हे पूर्व आहे, 80% पोरं पूर्व नापास होतात ना बाबा. आता काल तो आपला विद्यार्थी पास झाला राज्यसेवेला, एक मला भेटला काल, सर म्हणे उपशिक्षण अधिकारी झालो. अरे मला मागच्या वर्षी बी झालता ना तू, ह्या वर्षी बी झालो, मला पुढच्या वर्षी बी होणार म्हणे मी. त्या पोरांना तुम्हाला फाईट द्यायची आहे. म्हणजे मी बोलत आहो त्या पोरांना ज्यांचा पहिला दुसरा अटेम आहे, मी त्यांना बोलत आहो जे ज्यांची प्री निघाली नाही आजपर्यंत. बाबा प्रीचे टॉपिक प्री कम मेन्स कर, ठीक आहे. जरी मी HRDची बॅच लॉन्च केली असेल म्हणून मी HRDला काय केलेलं आहे, 1 वर्ष ड्युरेशन दिला आहे आणि 5 व्ह्यूज दिले आहे. का बरं, जरी बॅच घेतली आणि तुझ्याकडनं बघणं नाही झाली तरी तू प्री नंतर पण बघू शकेल. पण तरी माझं म्हणणं आहे की मेन्स करायचं असेल तर केव्हा करायचं रे, जसं कंबाईनच्या मराठी इंग्लिश केव्हा करा, रेग्युलर जर तुमची स्ट्रेंथ 6 तासाची असेल, 6 तर 7-8 तास एक्स्ट्रा काढून त्याच्यामध्ये मराठी इंग्लिश करा. कमी झोपा थोडं, काय फरक पडते, अभ्यास करा. नाही सर मी झोपणार बी तेवढंच आणि अभ्यासही माझ्याकडे जास्त होणार नाही, लय मोठी रांग आहे, कॉम्पिटिशन काही कमी नाही आहे. चला ठीक आहे, चलो रुकेंगे. हा 1.5 वर्ष झाले ते. चला.